आणि आम्ही लांबनच वराडतोय, सुलतान बाग ये, सुलतान बाग वड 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 आलाच तो.
बर
आणि येतोच. फक्त आपण समोर असं त्याला दिसलो का नाही, सुलतान ह्या फाटीतनं आपला पळणार आहे, तिथं फक्त सुलतानला दिसलं, सुलतान ऑटोमॅटिक.
बर बर. मित्रांनो, आंधळीकरांचा सुलतानने एक नंबर केलेला आहे आणि आज मुंगळासोबत पाहिला. बाबा नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार.
आज एक नंबर केला सुलतानना आणि सुंदर अशी मुंगळाची आणि सुलतानची जोडी पाहिली, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय ना हाय, हे आम्हाला समाधान आहे.
बर,
ह्याच्यापेक्षा आता काय सांगायचं, चांगलं झालं, बस समाधान आहे.
चांगलं झालं. सुलतान कुठला एक्झॅक्टली, गाव कोणतं?
आंधळी, हा आंधळीचं सुलतान
आंधळीचं आहे. कुठून घेतलेलं त्याला, कसं काय?
ते आपलं घेतलेलं आहे तिथं तडवळे गावात.
पण तडवळे गावातून. किती वयाचं असताना घेतलेलं काय?
ते आदतच असताना, बारीक असताना घेतला. आता तो दुसरा तिसरा दात पडला.
बर बर. तुम्ही काय कायम असताय काय सुलतान सोबत?
हो ना, आमचं इथं आपलं पोरच
बर बर बर. सुलतानची कुठं कुठं मैदान झालेत काय?
मग 10-20 मैदान त्यांच्या जिंकले.
बर. आजचं कसं काय?
ते पोरं असते म्हणजे तुम्ही आला असता म्हणजे
नाही असू देत की, आजचं कसं नियोजन काय, कसं काय?
ते मुंगळ्याचं नियोजन.
बर बर. कसं झालं पायरा वगैरे काय म्हणजे?
काय नाही आपलं हाय असं
यापूर्वी पाहिली का जोडी?
नाही, पहिल्यांदाच
पहिल्यांदाच पहिल्यांदाच पाहिली. आणि स्पीड लावलं या 100%.
हा स्पीड लागला.
सुलतान मग आता वय किती आहे त्याचं?
वय बघा की अंदाज चौसा, हा चौसा झाला असेल, चौसा.
तरी चौसा आहे ना आता? बर बर. काय सांगाल, एक जबरदस्त लढत होती फायनलला, काय डोळ्याचं पारणं फेडलं 100%.
हा हा जबरदस्त. हा पारणं फेडलंच ते नाही का राहिलं तर.
हा
आणि आम्ही लांबनच वराडतोय, सुलतान बाग ये, सुलतान बाग वड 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 आलाच तो.
बर
आणि येतोच. फक्त आपण समोर असं त्याला दिसलो का नाही, सुलतान ह्या फाटीतनं आपला पळणार आहे, तिथं फक्त सुलतानला दिसलं, सुलतान ऑटोमॅटिक तो आपल्यापर्यंत पोच होतोच.
बर बर. म्हणजे फक्त समोर थांबायचं बघ.
फक्त समोर थांबायचं, असं ते जिथं ज्या फाटीत गाडी लागली तिथं थांबायचं, तो तिथनं आपल्याला बघतोच, आपण हाय असं उभा, ते खेचतच येणार.
बर हा बर.
कोण बी असला तरी त्याला भांग पाडूनच ते मधनं निघून येणारच.
म्हणजे बैलाला पण कळतं 100%.
हा मालक आपलं पुढे आहे तिथं पोचलंच पाहिजे.
म्हणजे म्हणतात ना ते खिलार जनावर सगळ्यात हुशार, ते तसं कळतंय ते.
ते सरकरी जातं. हा सरकरी जातं.
सलगरी जाते तेच, पण हुशार असतात 100% ते जनावर, ज्ञान लय आहे.
हा हुशार लय त्याला ज्ञान किती आहे, पहिल्यापासून हे शिकवलं त्याला लहानपणीपासून.
म्हणजे लहानपणीपासून तुम्ही असंच.
एकदा फक्त दोनदा घोड्यावर फक्त पळवला, ह्याच्यापेक्षा मग काय नाही, मग बैलच घालतो.
बर, बैलच घालता फक्त बस.
10-20 ते मैदान ते झाले त्याचे एक नंबरचे.
पहिलं घोडी बरोबर ट्राय केलं का, कसं काय म्हणजे पळवायला?
हा घोड्यावर आपलं घोड्यावर पहिले
हा, त्यांना काय सरळ वगैरे पळायला शिकला का?
सरळ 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 सरळ, वाकडं तिकडं नाही.
बर बर बर
ह्यो कधी कोणाला बाहेर जाऊन बी देत नाही, स्वतः बी जात नाही.
बर.
जर दुसऱ्यानं दाबलं, अगदी रेटाना सारखाच दाबत राहिला तर फक्त कुठंतरी तो आत सरतो.
हा बर बर.
असं नाही तर दुसऱ्याला बी जाऊन देत नाही तो, त्याची ती लाईन धरून ते पळतच असतो.
म्हणजे त्याचं जे टेक्निक आहे त्यानं पळत असते.
हा तेवढं ते पळतच असतो.
ड्रायव्हर पण भरपूर अवलंबून असते, काय सांगाल म्हणजे?
हा ड्रायव्हर असं एकच नसतोय आम्हाला.
बर
आंधळी शरद बी आमच्याकडे असतात, शरद ड्रायव्हर ते बी असतात आमच्याकडे.
बर बर
ते महाराष्ट्र हिंदी केसरीच आहेत ते असतात.
बर बर
मग आता इकडचा बैल मुंगळा लागला झालं त्यांचा ड्रायव्हर, म्हणजे जिकडं जसं जाईल त्या पद्धतीने ड्रायव्हर भेटतो, तसा बैल असेल असं.
बर. पेडगाव मैदानामध्ये
पण कोणाला बी तो कुठला ड्रायव्हर असला तरी तो ठामपणे तो राहतोच.
राहतो.
कसला ड्रायव्हर असला फक्त बैल लागला पाहिजे चांगला त्याला.
सुलतानला काय कानात वगैरे सांगितलेलं का काय बाबा आज एक नंबर झाला पाहिजे?
नाही काय नाही काय समाधान आहे का, तसलं नाही काय, <laughs> तसलं नाही काय.
हा आज बर
फक्त त्याला आपण दिसलं पाहिजे की मालक आपलं तिथं उभा इथं. मी कधी खाली जात नाही, कव्वा सुट्टीला खाली बी जात नसतो. मी फक्त फाटवलंय तर त्याला दिसण्यासारख्या जागेवर थांबतो.
बर. आज कुठं काय डोंगरावर थांबलेलं आहे?
नाही ते समोरच येतं खाली तळवाटाला असं समोरच असतं.
बर बर. हा. आणि ताकदीचं बैल वाटतोय असं, म्हणजे एकदम देखणं आहे असं, एकदम देख.
देख ना एकदम देख सरकारी जात आहे हे, काय दुसऱ्या जातीसारखी नव्हते, मैसुरी किंवा असं तसल्या जात नाही.
हा. आणि टिकून पळते चांगली, चांगली पळते टिकून.
हा टिकून हा एकदा पेटला की ते इजत नसतो.
हा.
सरकारी जात आहे ज्याला तो एकदा पेटला की इजत नसतो लवकर. आणि हे दुसरी जात आहे ती इजते थंडीच्या दिवसात पावसाळ्यात इजते, ही इजत नसतो.
आता सध्या उन्हाळ्यात कसं काय, किती दिवसांनी बाहेर काढतात वगैरे काय?
अहो काय 4-8 4 दिवसालाच पळतोय तो.
बर
4 दिवसाला जाईल तिथं हायच राहतोय.
बर बर बर
असं अगदी नाही समज जवळ त्याच्या वासरू जरी जोडीचं पळालं तरी किमान गट तरी तो काढतच असतो.
बर. गट काढतो 100.
पण कधी कुठल्या मैदानावर ऑफिस घेऊन न गट काढता घरी पोचला कवाच नाही, का कधीच नाराज करत नाही.
हा. नाराज नाही केलं.
खोंडावाल्याला कसं गट काढला तरी समाधान तो नसतो, कारण आतापर्यंत मला गावलाच नाही तर त्याची अपेक्षा असते ना.
आणि एक प्रकारचं त्याच्या डोळ्यात पण समाधान वाटते की बाबा आज मी मालकाचं नाव केलंय 100%.
<laughs>
काय सांगाल त्याबद्दल? त्याला त्याला पण कळतंय आज एक नंबर केलाय.
त्याला कळतं, त्याला कळतं काय होती मुलाखत याला पोर पोर आमच्यातले सगळे येतात तिथं निकाल लागून ते मग आता काय <laughs>
हा 100. नाही असं जाऊ दे. भारी बोलला तुम्ही आणि तुमच्या अशी जोडी तुमची गुलालात राहील हीच आशा करेल.
राहावं अशी अपेक्षा आहे. बाकी ह्याच्यापेक्षा काय नाही.
आणि असंच सुलतान तुमचं नाव कर.
नाव व्हावं, पैसा असा येईल किती आणि जाईल किती, पण फक्त नावाचं डोक्यात राहतंय आपल्या. काय राहतंय की कुठेतरी आपलं नाव राहावं आंधळीचं, अशी एक भूमिका आहे आपली. बाकी ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही.
एखादी ओवी म्हणा की काय <laughs> असं.
<laughs>
धन्यवाद सर. पहिल्यांदा अभिनंदन तुमचं, एवढं मोठ्या मैदानात एक नंबर मिळवणं म्हणजे काय जोक नाही. काय सांगाल त्याबद्दल, आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आजच्या विजयाबद्दल पायरा रात्री झालता आंधळी या सुलतान बरोबर.
बर. अच्छा.
विशाल दली इथं आंधळी त्यांनी केलता पायरा.
बर.
गाडी गटाला बी सुट्टी पळाली, सीमेला बी फायनल स्वतः केला.
फायनलला कितव्या तासावर होते आणि गटाला आणि सेमीला कुठल्या तासावर होती गाडी?
गटाला 4 नंबर तासावर, सीमेला 5 नंबर तासावर आली आणि नंतर फायनलला 7 नंबर तासावर
बर. 7 नंबर तासावर, म्हणजे कडनच होते एक प्रकारे.
कडे.
काय एखाद्या सर्वसामान्यांचा बैल ज्यावेळेस फायनलला राहतो काय आनंद असतोय तो?
आनंद काय आता सगळ्या सगळ्या
मुंगळा कुठला एक्झॅक्टली सांगा की जरा, जरा माहिती सांगा की मुंगळा.
हे वासरू ते पुण्याला आहे, आमच्या पैसे असतात सांभाळायला.
बर.
पुण्याचा सरपंच आहे विशाल राठोड, त्यांचा आहे वासरू आमच्या पाशी असतं.
बर. बर बर बर. म्हणजे पुण्याचं वासरू आहे आणि तुमच्यापाशी सांभाळणं असते.
हां,
कशा प्रकारे सांभाळणी वगैरे असते त्याची, दिवसभराचं रुटीन काय सांगाल?
सांभाळणे काय, सकाळचं पेन खोराक असते त्याला.
बर.
नंतर ना मैदान जर नसलं तर मग पाहुणे एखादी असते.
मला वाटतं मागच्या वर्षी पेडगावचं मैदान झालं तिथं पण राहिलं, गट पास केलेलं काय ना मुंगळानं?
नाही नाही, आता दुसरा झाला आहे, आता दुसरा झाला आहे.
आत्ता दुसरं झालं. बर बर बर.
हे मग ते आदतमध्ये 4, 6, 6 मैदानात 5 5 गुलाल घेतलं.
बर.
त्याच्यानंतर दात लावला, हे पहिलंच दुसऱ्यातलं पहिलंच मैदान पहिलं.
दुसऱ्यातलं पहिलंच मैदान. बर. दात लावल्यावर काय कमी आलेलं का थोडं स्पीड वगैरे?
नाही नाही, आम्ही पळावलाच नाही, पळवाय नुसतं महिनाभर त्याला.
पळवलं का बरं का म्हणजे?
नाही, त्याला ते हेच असतं ना आपल्याला, जसं ते बारक्या पोराला दात निघायला लागले ना, ते त्याला हे होतं तसं.
बर बर बर. कुठल्या खांदी पळतो?
उजवीनं फुल पब्लिकनं बाहेर पडला, पब्लिक जास्त, डावीनं पब्लिक जास्त बाहेर पडतो, डावीचा खांदा असतो.
बर. बर. आज काय वाटलेलं का एक नंबर करेल? कारण पहिल्यांदाच नामांकित नंदी होते सर्व. काय सांगाल त्याबद्दल म्हणजे?
त्याला काय समजा सगळं जुळून आल्यावर होऊ शकते त्याला काय.
होऊन जाते ना.
हां, नियोजन चांगलं झाल्यावर होणार की, नियोजन चांगलं झाल्यावर होणार की.
बर. मैदानाबद्दल काय सांगाल? फाटी वगैरे एकदम पेडगावची म्हणजे?
नाही, तासही आम्ही पहिल्यांदा मथुरून त्याच्याने एक नंबर केला तवा बी आलतो ना, तासही एक नंबर मैदान एक नंबर नियोजन चांगलं होतं.
बर. मग त्यावेळेस इच्छा होती का ज्यावेळेस मथुर आणि तेजाने एक नंबर, आपला पण बैल कधीतरी एक नंबर करावा?
नाही, त्यावेळेस पुसेगावला पहिल्यांदा मैदान झालं त्यावेळेस फायनल झाला, ते आज राहिलं.
हा. आज राहील. म्हणजे आतापर्यंत त्याची किती फायनल झाले का आज पहिलंच आहे कसं काय?
आदतमध्ये 5 झाली आणि हे आता सहावं दुसऱ्यातलं पहिलं.
हा. बर. कुठली कुठली मैदान झाली?
मायणीचं एक झालं, नंतर ना विट्या बसलं, एक, नंतर ना हजार माची एक, आणि अजून खरसुंडी एक, आणि अजून एक मैदान
बर. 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 दुसऱ्यातलं पहिलंच.
दुसऱ्यातलं पहिलं मैदान. दात लावून आता दोन महिने झाले तर महिनाभर काय काढलाच नव्हता.
बर. बैल कुठली जात वगैरे कुठली आहे कसं काय?
हे प्युअर खिलार आहे, प्युअर खिलार.
खिलारी आहे का? ब्लॅक आहे पूर्ण.
हां
अशी म्हणजे बैल म्हणजे त्याच तोंडाची जी रचना आहे म्हणजे एकदम देखणं आहे एकदम
हां,
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे असं बघावं असं वाटते ते.
आता म्हणजे आदतमध्ये एवढी तब्येत नव्हती आणि दात लावल्यापासून तब्येत झाली आहे.
बरं. काय काळजी कशा पद्धतीने घेतली म्हणजे तब्येत करायला त्याची, सराव वगैरे की सर्व महत्वाचं?
काय काय ह्याला फेरत होतं ना, बंदीत वासरू
बर.
आम्ही फायनलला हे नाव वाटतं बैल घाटात पळाला त्याच्यापासून. होता ह्याच्या लक्ष संग पळाला मेजरच्या.
बर.
पहिल्यांदा आम्ही गटू फायनलला ओपनच्या मैदानात हाणलं होतं, फरकान गट काढला होता. तेव्हापासून ते
पायऱ्याला वगैरे काय अडचणी वगैरे काय कसं काय म्हणतात बैलगाडी मालक?
पैसे
बर बर. किती काय काय वायदे वगैरे किती मागितली अंदाज?
काय त्यांना मागा 40, 50, 70 गट गावात नाही ते 75 म्हणतोय.
हां हां. मग बर, मग तुम्ही काय सांगता त्यांना?
काय सांगा, नाही दिला विषय संपला की आपण 2 नंबरमध्ये 2 नंबरचा बैल पळतो त्या संग पळायचा नाही एक नंबर करा त्याला काय.
2 नंबरचा घेऊन पळणारा जो करतो तोच खरा म्हणजे त्यात धमक आहे असं सिद्ध होत.
हां
तर सकाळपासून रितसर झालं मैदान एकदम.
झालं.
पब्लिकनं पण साथ दिली व्यवस्थित. पब्लिकच्या आतनं 1 तास होती गाडी.
हां
गटाला आणि सेमीला कुठं तर लक लागलं म्हणावं लागेल, कारण मधनच होती ना गाडी. काय सांगेल ते, थोडं नशिबाचा भाग पण महत्वाचा असते.
नशीब बी असते ना. आता आम्ही हे चौथं पाचवं मैदान आहे, आम्ही गट कडून काढतोय, सेमी बी कडून येतोय.
बर बर बर
एकतर बैल तर टोंगळा करतो ना तर पब्लिक तर टोंगळा करतोय.
बर.
त्या दिवशी मधनं गाडी होती कोरेगावमध्ये, बैल जशी गाडी तिरकी सुटली तशीच गाडी वासरा वासरा गेली तास. त्याच्यामुळे 7-8 दिवस कवर झाले.
सर्व मित्र परिवार वगैरे किती जण असता तुम्ही म्हणजे सोबत वगैरे?
आम्ही 10 जण असतो.
बर बर.
10 जण असतो.
बैल आत्ता कुठे आहे एक्झॅक्टली, कुठल्या गावात आहे कसं काय?
हे आटपाडी, आटपाडी बस.
आटपाडी म्हणजे सांगली भागात आहे काय?
हा म्हणजे आमचा तालुका आटपाडी आहे, गावात.
बर बर. आज काय फोन बिन आले का फायनल जिंकल्यावर मित्र?
पण अजून तर नाही, चालू केला आता फायनल.
बर बर.
अजून माहीत नसेल घरचे म्हणजे गावालीच नाही.
काय जल्लोष काय असणार आज?
जसं काय आता सगळे लय जल्लोष करून बी चालत नाही ना.
हा ते
आज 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 दम थापाल तर उद्या मार बी खाऊ शकते आपण, त्याला काय. हां
सुलतानबद्दल काय सांगाल आज एवढं नामांकित बैल आहे तसं तर.
बैल बैल ते एक नंबर, बैल एक नंबर पळतो, त्याचं काय नाही.
बर.
बैलाला नाव एक नंबर
परत बघायला भेटेल का थोडी आपल्याला?
निकाला भेटणार की 100%.
100%. निकालाला काय
निकालाला बैल तर लय वाढूनच पाहणार सर्व सर्व.
सरसच आहे एकदम. आणि फायनल काय स्पीड लागलं हो, जबरदस्त, म्हणजे काय बोलायलाच नको.
वासराला गटाला कमी पळतो, सेमी फायनल जास्त वाढवूनच पाहणार.
हा,
आता तसं ठेवा लागला
म्हणजे जशा पद्धतीने सवय त्याला.
मोर्चा मोर्चा जसा बैल पळेल तसं वासरू पळतं ना, असं आहे.
बर बर बर. चालतंय दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असंच मुंगळा गुलालात राहील आणि इथून पुढे तुमचं नाव करेल हीच आशा करतोय.